लग्न बस्ता काढायचा तर मग लग्न बस्त्याचे माहेरघर असलेल्या रवींद्र वस्त्र निकेतन मध्येच. पश्चिम महाराष्ट्रातील सर्वात मोठे दोन एकरात विस्तारलेले भव्य वस्त्रदालन, असंख्य व्हरायटी, भरघोस डिस्काउंट म्हणजे रवींद्र वस्त्र निकेतन. नामवंत साड्यांचे होलसेल मार्केट म्हणजे रवींद्र वस्त्र निकेतन. नवरा नवरीची पहिली पसंती म्हणजेच रवींद्र वस्त्र निकेतन. नवरा नवरीसाठी स्वतंत्र विभाग, नामवंत साड्यांवर सेल, आहेरासाठी शेकडो व्हरायटी. तर मग वाट कसली बघताय? चला खरेदीला. रवींद्र वस्त्र निकेतन, सलगरे, तालुका मिरज, जिल्हा सांगली.
ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा.
गडहिंग्लजला मराठा आरक्षणासाठी आंदोलन. मराठा समाजाच्या आरक्षण लढ्यासाठी मुंबईतील आझाद मैदानावर मनोज जरांगे पाटील यांचे उपोषण सुरू आहे. त्यासाठी त्यांनी एल्गार पुकारला आहे. त्यांच्या या लढ्याला साथ देण्यासाठी आज गडहिंग्लजमध्ये एक दिवसाचे ठिय्या आंदोलन छत्रपती शिवाजी महाराजांच्या अश्वारूढ पुतळ्यासमोर करण्यात आले. यावेळी किरण कदम, दिग्विजय कुराडे, सुनील शिंत्रे, अमरसिंह चव्हाण, शिवाजीराव भुकेले, विद्याधर गुरबे, स्वाती कोरी, सचिन देसाई, नेताजी पाटील, बसवराज आजरी, प्राध्यापक अशफाक मकानदार यांनी मनोगत व्यक्त केलं. यावेळी मुस्लिम समाजाने मराठा आरक्षणाच्या मागणीसाठी जाहीर पाठिंबा दर्शवताना आर्थिक मदतही दिली. ख्रिश्चन, लिंगायत, जैन यासह एकूणच सर्व समाजातील जातीधर्मीयांनी या आंदोलनात सहभागी होऊन पाठिंबा दर्शवला. मुंबईतील आझाद मैदानावरील सुरू असलेल्या आंदोलनात सहभागी असलेल्या आंदोलनकर्त्यांच्या भोजनाची व्यवस्था गडहिंग्लज येथून पाठवलेली आहे. यावेळी रिक्षाचालक संघटनांनी पाठिंबा दिला. मराठा आरक्षण जाहीर होईपर्यंत सकल मराठा समाज गडहिंग्लज यांच्या वतीनं धरणे आंदोलन, रॅली, निषेध सभा इत्यादीचं आयोजन अनेक गावांमध्ये केलं जाणार आहे. यावेळी प्रांताधिकारी एकनाथ काळबांडे यांना निवेदन देण्यात आलं. यावेळी शिवाजी शेंडगे, रमेश तिकोडे, धनाजी पाटील, अशोक मोहिते, महेश सलवादे, युवराज बर्गे, दिलीपराव माने, मधुकर एसने, आप्पा शिवणे, सागर मांजरे, उत्तम देसाई, अंकुश रणदिवे, मनोज पवार, बाळासाहेब माने, बंटी पाटील, अशोक खोत, नेताजी पाटील, यशवंत खोत, शर्मिला पोद्दार, अरुणा शिंदे, राहुल शिरकोळे, विलास कोलेकर, रवींद्र पाटोळे, सुधाकर भुईबर, सचिन देसाई, प्रकाश तेलवेकर, प्रकाश रावळ, संतोष धबाले, शंकरराव चव्हाणसह सर्व समाजातील बांधव मोठ्या संख्येने उपस्थित होते. महानकार्य न्यूजसाठी प्रकाश ऐनापुरे, चंदगड.